आज जरा कपाटातले कपडे काढून व्यवस्थित घड्या घालून ठेवाव्यात म्हणून आवराआवर करत होते, तेवढ्यात बबडी येऊन मला त्रास देऊ लागली. आमची मस्ती सुरूच होती, तेवढ्यात भैयाने मला आठवण करून दिली की आम्हाला एका फंक्शनला जायचं होतं. मग पटपट सगळं आवरून घेतलं, कपडे चेंज केले आणि भैयाला निघूया म्हटलं. तर भैया शॉक झाला की आज ही विदाऊट मेकअप कशी काय चालली. पण त्याला म्हटलं आता मला मेकअपचं टेन्शन नाही, कारण तो मी कुठेही आणि कधीही करू शकते, ते या फेसेस कॅनडाच्या 3 प्रोडक्ट्सनी. तर जाता जाता कारमध्येच माझा मेकअप सुरू झाला. बेससाठी मी वापरते फेसेस कॅनडाची स्ट्रोब क्रीम, ज्यात आहे शिया बटर आणि हायलुरॉनिक ऍसिड, त्यामुळे चेहऱ्याला मिळतो इन्स्टंट ग्लो. त्यानंतर मी यूज करते हायड्रामॅट फाउंडेशन, जे बिल्डेबल कव्हरेज देतं आणि 24 तास हायड्रेशन सुद्धा. आणि फायनली मी अप्लाय करते कॉम्फी वाव मॅट लिपस्टिक, ज्याचा शेड आहे कोको क्रश. ही ट्रान्सफर प्रूफ, लॉंग लास्टिंग आणि हायली पिगमेंटेड आहे. यालाच मी ॲज अ ब्लशर आणि आय शॅडो सुद्धा यूज करते. आणि फायनली माझा लुक कम्प्लीट झालेला आहे. भैया तर शॉकच झाला की चालत्या कारमध्ये पण हिनं एवढा छान मेकअप कसा काय केला. तुम्ही पण शॉक झालात ना?
सर्व प्रोडक्ट इथे टॅग केलेले आहेत किंवा हे पर्पल, फ्लिपकार्ट आणि मिंत्रावरती सुद्धा अवेलेबल आहे. सो आत्ताच जाऊन खरेदी करा.
चलो बाय.